स्वातंत्र्य सेनानी प्राचार्य भाईसाहेब गो.हू. महाजन न्यू हायस्कूल व श्री शि.ल.माळी कनिष्ठ महाविद्यालय तळोदे येथे आज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान जनजागृती पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदानासाठी जनजागृतीपर पथनाट्य सादर करण्यात आले. सदर पथनाट्य हे विद्यालय, बिरसा मुंडा चौक, बसस्टँड परिसर, स्मारक चौक तसेच तहसील कार्यालय या ठिकाणी सादर करण्यात आले. पथनाट्यात असलेल्या विद्यार्थ्यांनी तळोदा शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले होते. पथनाट्यांसाठी मतदान नोडल अधिकारी म्हणून शाळेचे प्राध्यापक सुमित लोखंडे होते, तर प्राध्यापक श्रीमती एम ए राणे, प्राध्यापक श्रीमती एच एच माळी, प्राध्यापक एच पी चौधरी यांनी परिश्रम घेतले. सदर पथनाट्यात शाळेचे उपमुख्याध्यापक प्राध्यापक बी जी माळी, पर्यवेक्षक प्राध्यापक ए एल महाजन, पर्यवेक्षक ए आर सूर्यवंशी तसेच शाळेचे सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते.
पण त्या दिवशी कट्ट्यावर आम्ही सगळे पोरे जमले होते. सकाळी सकाळी आणि सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत होते की त्यात मशीनाचाही फॉल्ट असू शकतो, दाबला एखादा बटन तर मतदान कुठला कुठे चालला जातो.
अरे तुला माहित नाही का, आता इलेक्शन कमिशनरने नवीन सोय केली म्हणे की एकदा बटन दाबले की ते वोट कुठल्या मतदाराला पाडलं पडलं आहे आपण पाहू शकतो.
नवीन व्हीव्हीपॅट नावाचं मशीन बसवलं आहे त्या केंद्रावर. त्या केंद्रावर मतदान केल्यावर सहा सेकंदात एक चिठ्ठी बाहेर येते. चिठ्ठीवर दिसतं की आपण कोणता बटन हात ठेवून कोणते बटन दाबलंय. जर आपल्याला कोणती शंका वाटली तर आपण तिथे लिखित स्वरूपात तक्रारही करू शकतो.
म्हणजे बाबा, आपल्याला वाटलं तर आपण तिकडे तक्रारही करू शकतो हो.
आता मतदान केंद्रावर खूप सोय केली आहे म्हणून आता टेन्शन घ्यायचे नाही आणि बिनधास्त आपल्याला आवडणाऱ्या मतदाराला वोट करा बरं का.
अहो बाबांजी, मी तर पहिल्यांदाच मतदानाला जाणार आहे. यापुढे माझं नाव मतदान यादीत पण नव्हतं. पण मला सांगा, तुमचं वय तर फार आहे आणि आधी असं काहीच नव्हतं, मग तुम्हाला इतकी माहिती मिळाली कशी हो?
अरे बा, इतके दिवस मी कॉलेजला प्राध्यापक म्हणून होतो. जेव्हा आमची ड्युटी यायची की आम्ही सगळ्या देशाचे सुजाण नागरिक म्हणून काम सांभाळतो.
गुरुजी गुरुजी पाया पडतो तुमच्या, आधीच सांगायचं ना हो.
चला म्हणा, मतदान करूया, मतदान करूया, मतदान करूया.
वोट डाल के चलो रे साथी, लोकतंत्र के बनो सारथी.
एक वोट से करो बदलाव, नेताजी के मत हाव भाव.
सही उम्मीदवार को चुनाव, बेईमानी मत करो. आपका वोट है आपकी ताकत, लोकतंत्र की है लागत. सुबह सवेरे वोट के आओ, वोटर आईडी संग ले जाओ. उस इंसान का करो चुनाव जो पार लगाए देश की नाव.
मतदान के दिन घर मत रहना, वरना पाँच साल पड़ेगा सहना. भैया दीदी चाचा चाची, वोट दे के आ जाओ जी. झाड़ू कमल हाथ या हाथी, वोट के वोट दे के बने सब साथी. लोकतंत्र का आनंद उठाते हो, फिर वोट क्यों नहीं दे आते हो?
आपके वोट से होगा बदलाव, समाज सुधरेगा, कम होगा तनाव.